एका सुनेने तिच्या बहात्तर वर्षीय सासूला मारहाण केल्याप्रकरणी खार पोलिसांनी सुनेला अटक केलेली आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. महिला कॉन्स्टेबलने घटनास्थळी धाव घेऊन मारहाण झालेल्या वृद्धेला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. जखमी वृद्धेला जबर मारहाण झाल्यामुळे त्यांना हालचाल करता येत नव्हती. त्यामुळे महिला पोलीस शिपाई म्हात्रे यांनी त्यांना हाताच्या कडेवर उचलून चौथ्या मजल्यावरून खाली आणले. त्यानंतर इमारतीपासून शंभर मीटर अंतर तसेच कडेवर उचलून रस्त्यापर्यंत आणले आणि एका वाहनात बसवून रुग्णालयात दाखल केले. वृद्ध महिलेला चालता येत नसल्याने पोलीस शिपाई म्हात्रे यांनी कडेवर उचलून आणलेले फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. म्हात्रे यांची तत्परता पाहून त्यांचं सोशल मीडियावर आणि परिसरातून कौतुक होत आहे. मारहाण करणाऱ्या सुनेविरुद्ध गुन्हा दाखल करून तिला अटक केलेली आहे. तपासादरम्यान सून आणि सासू यांच्यात काही शाब्दिक वाद झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर सासूला प्लॅस्टिकच्या काठीने मारहाण करण्यात आली. त्यात तिला किरकोळ दुखापत झालेली आहे. या मारहाणीबाबत माहिती मिळाल्यानंतर आम्ही घटनास्थळी धाव घेतली, असे म्हात्रे यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ नागरिक महिला एकटी आढळली. काही वेळानंतर तिच्या दुसऱ्या सुनेने उद्या दवाखान्यात घेऊन जाईल, घरी पुरुष नाही असे सांगितले. यावेळी आमच्या महिला कॉन्स्टेबल म्हात्रे यांनी वृद्ध महिलेला कडेवर उचलून चौथ्या मजल्यावरून खाली आणले आणि उपचारासाठी भाभा रुग्णालयात दाखल केले, असे पोलिसांनी सांगितले. तर दोन्ही सुनांनी सासूला दवाखान्यात नेलेच नाही. मग म्हात्रे यांनी मदत करून सासूला दवाखान्यात नेले.